पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं गेल्या 11 वर्षात सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांच्या माध्यमातून देशातल्या नागरिकांच्या जीवनमानात आमूलाग्र परिवर्तन घडवून आणलं आहे. कृषी क्षेत्रात विविध योजनांच्या माध्यमातून अन्नदाता असलेल्या शेतकऱ्यांच्या कल्याणाला प्राधान्य देण्यात येत आहे. पीएम किसान ते पीएम विमा योजना, सिंचन योजनांपासून कृषी पायाभूत निधीमध्ये भरघोस वाढ करण्यासंदर्भात अनेक निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांना आपल्या मालाची थेट विक्री करण्याची सुविधा निर्माण करून दिली आहे. सरकार केवळ शेतकऱ्यांच्याच योजना राबवत नाहीये, तर देशातील शेतकऱ्यांचं सक्षमीकरण देखील करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या युवकांच्या जागतिक कामगिरीवर देखील प्रकाश टाकला आहे आणि सांगितलंय की भारताच्या युवकांनी जागतिक स्तरावर एक ठसा उमटवला आहे. स्टार्टअप्स, विज्ञान, क्रीडा, सामुदायिक सेवा आणि संस्कृती यासह विविध क्षेत्रांमध्ये तरुण भारतीयांनी दिलेल्या असाधारण योगदानाची दखल मोदी यांनी घेतली. गेल्या 11 वर्षात आपण अशा अनेक उल्लेखनीय घटना पाहिल्या आहे, ज्यामध्ये आपल्या युवकांनी अकल्पनीय कामगिरी केली आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधान मोदी यांनी गेल्या 11 वर्षात युवा सक्षमीकरणाच्या उद्देशानं राबवलेल्या सरकारी धोरणांचा परिवर्तनकारी परिणाम अधोरेखित केला आहे. तरुणांना सक्षम करणं ही राष्ट्र करू शकणारी सर्वात शक्तिशाली गोष्ट असून Startup India, Skill India, Digital India आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 यासारखे सरकारी उपक्रम या दृढ विश्वासावर आधारित आहे, असं मोदी म्हणाले. पंतप्रधानांनी सांगितलं की गेल्या 11 वर्षात सरकारनं तरुणांना सक्षम करण्यासाठी सतत प्रयत्न केले आहे. नवीन शिक्षण धोरण, कौशल्य विकास आणि स्टार्टअप्सवर लक्ष केंद्रित केल्यानं तरुण विकसित भारत या संकल्पात महत्वाचे भागीदार बनले आहे. मोदी यांनी सांगितलं की सरकार नेहमीच युवा शक्तीला झळाळी देण्यासाठी सर्व शक्य त्या संधी देऊ करणार आहे. भारताची 2/3 लोकसंख्या 35 वर्षांखालील आहे, ज्यामुळे देशाला एक तरुण राष्ट्र म्हणून ओळख मिळाली आहे. या तरुणाईच्या सामर्थ्यावर आधारित भारत सरकार शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात महत्त्वपूर्ण पायाभूत बदल करत आहे, जे भविष्यातील भारताच्या प्रगतीचा पाया घडवतात. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 NEP 2020 अंतर्गत सरकारनं 2030 पर्यंत शालेय पूर्व ते माध्यमिक स्तरापर्यंत 100% नोंदणी आणि 2035 पर्यंत उच्च शिक्षणात 50% नोंदणी साध्य करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. या धोरणात समावेशक, बहुविषयक आणि लवचिक अभ्यासक्रम, व्यावसायिक शिक्षणाचा समावेश आणि बहुप्रवेश आणि निर्गमन प्रणाली यांचा समावेश आहे. खेलो इंडिया कार्यक्रमाच्या अंतर्गत देशभरात 1000पेक्षा अधिक प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात आली असून ज्यात तरुण खेळाडूंना व्यावसायिक प्रशिक्षण, आधुनिक उपकरणं आणि तज्ज्ञ प्रशिक्षकांची सुविधा दिली जाते. टार्गेट ऑलिम्पिक पोडियम योजना टॉप्स अंतर्गत भारतातील अव्वल खेळाडूंना प्रशिक्षण, उपकरणं आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागासाठी आर्थिक मदत दिली जाते. या प्रयत्नांमुळे गेल्या दोन ऑलिम्पिकमध्ये भारतानं 13 पदकं जिंकली, तर पॅरालिम्पिकमध्ये विक्रमी 29 पदकं मिळवली आहे. भारत सरकारच्या शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रातील या महत्वाकांक्षी उपक्रमांमुळे देशातील तरुणाईला केवळ वाचन आणि लेखनाचं शिक्षण नव्हे, तर मोठी स्वप्न पाहण्याची, वेगानं धावण्याची आणि कधीही न थांबण्याची प्रेरणा मिळते आहे. या प्रयत्नांमुळे भारताचे भवितव्य अधिक उज्ज्वल आणि सामर्थ्यवान होत आहे. याशिवाय गेल्या दशकात भारताचा सांस्कृतिक प्रवास देखील सर्वच दिशांनी विस्तारला आहे. हम्पीच्या कालातीत मंदिरापासून ते शास्त्रीय संगीत आणि नृत्याच्या विविध परंपरांपर्यंत सरकारनं मूर्त आणि अमूर्त वारशांना नवीन ऊर्जा दिली आहे. अयोध्येतील राम मंदिर श्रद्धा आणि राष्ट्रीय एकतेचं प्रतीक म्हणून स्थापित केलं आहे, तर वाराणसीतील काशी विश्वनाथ धाम कॉरिडॉर प्रकल्पानं प्रतिष्ठित काशी विश्वनाथ मंदिराला थेट गंगा नदीशी जोडून यात्रेकरूंचा अनुभव समृद्ध केला आहे. विविध पायाभूत सुविधा आणि सुरक्षा मजबूत करण्यात येत आहे. या प्रयत्नांना पुढे नेत हृदय योजनेद्वारे 12 वारसा स्थळं विकसित करण्यावर लक्ष केंद्रित केलं जात आहे. एकत्रितपणे हा उपक्रम भारताच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारशाचं जतन करत आहे आणि देशभरात पर्यटनाला चालना देत आहे. भारतानं परदेशातून 350हून अधिक शिल्प आणि कलाकृती यशस्वीरित्या परत आणल्या आहे, ज्यामुळे लोकांना देशाच्या अमूल्य वारशाची जाणीव झाली आहे.